बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे की वर्तमान काळात कोणत्या प्रकारच्या प्रलयाची संभावना आहे आणि सनातन धर्मानुसार तो केव्हा होईल? 2028, 2029, 2030. बापूजींच्यानुसार या व्हिडिओचा भाग 1 आज आपण पाहणार आहोत, ज्याचे शीर्षक आहे की शक्तिशाली बेहद आत्मे विनाशापासून स्वतःला कसे वाचवतील. श्रोते हो, चला तर मग आता सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत की आता कोणता प्रलय होणार आहे. अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय की महाकल्पप्रलय की महाकाल प्रलय. आणि या प्रलयातून आपण स्वतःला आणि आपल्या परिवाराला आणि संपूर्ण मानवजातीला कसे काय वाचवू शकणार आहोत, शिवाय कोणते आत्मे कशा प्रकारे वाचणार आहेत, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याला माहीतच आहे की आपण एका ब्रह्मांडामध्ये राहतो. आपल्या वेद शास्त्र पुराणानुसार आपल्या ब्रह्मांडाची आयु ब्रह्मदेवांची 100 वर्षे इतकी असते आणि या ब्रह्मांडामध्ये अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय हे सर्व होतच राहते. अर्धप्रलय केव्हा होतो? तर जेव्हा सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग या 4 युगांचे चक्र पूर्ण होते तेव्हा अर्धप्रलय होतो. म्हणजेच तेव्हा 43,20,000 वर्षे पूर्ण होतात. आता पहा, कलियुगाची वर्ष 4,32,000, त्याच्या दुप्पट द्वापारयुग म्हणजेच 8,64,000 वर्ष, कलियुगाच्या तिप्पट त्रेतायुग म्हणजेच 12,96,000 वर्षे आणि कलियुगाच्या चौपट सतयुग म्हणजेच 17,28,000 वर्षे. हे सर्व मिळून 43,20,000 वर्षे पूर्ण होतात. जेव्हा हा काळ पूर्ण होतो तेव्हा अर्धप्रलय होऊन धर्तीवर कलियुगाचा अंत होतो आणि पुन्हा सतयुग सुरू होते. असे पहा, या ब्रह्मांडामध्ये ब्रह्मदेवांच्याद्वारे सृजन, विष्णूंच्याद्वारे पालन आणि शंकरांच्याद्वारे विनाश केला जातो. हे त्रिदेव आहेत आणि यांच्याद्वारेच एक ब्रह्मांड चालवले जाते. कलियुगाच्या अंतसमयी शंकर त्यांचे तिसरे नेत्र उघडतात आणि कालाग्नी निर्माण करतात. या कालाग्नीमध्ये जे चांगले आत्मे असतात ते वाचतात आणि जे आसुरी आणि वाईट आत्मे असतात ते जळून खाक होतात. यानंतर अशी 71 वेळा अर्धप्रलय किंवा युगांतर किंवा चतुर्युग झाल्यानंतर एक प्रलय होतो. यामध्ये धरती जलमग्न होते आणि मनुसतरूपाची वेळ पूर्ण होऊन एक मन्वंतर पूर्ण होतो. यामध्ये सर्व मनुष्य प्राणी संपतात.
या मनुसतरूपांना मानवजातीचे माता पिता म्हणून ओळखले जाते. आता असे 14 वेळा प्रलय किंवा मन्वंतर पूर्ण झाल्यानंतर एक कल्पप्रलय होतो, म्हणजेच ब्रह्मदेवांचा एक दिवस पूर्ण होतो आणि धर्तीवर 1000 चतुर्युग पूर्ण होतात. आता भगवान विष्णू 12 सूर्यांची उष्णता तयार करून सूर्यामध्ये प्रवेश करतात. यामध्ये भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक हे वरचे 3 लोक आणि खालील 7 पाताळ लोक जसे अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ लोक, शिवाय सर्व नरक लोक आणि पृथ्वीसुद्धा आता नष्ट होते. हा कल्पप्रलय व्हायच्या आधीच जे पुण्यात्मे असतात त्यांना आधीच समजते की आता कल्पप्रलय होणार आहे, म्हणून ते कल्पप्रलयाआधीच वरच्या लोकांमध्ये निघून जातात. जसे स्वर्गलोकाच्या वरती महलोक, तपलोक. भगवान विष्णू जेव्हा सूर्यामध्ये प्रवेश करतात आणि 12 सूर्यांची उष्णता जेव्हा तयार करतात तेव्हा आपली पृथ्वी सुद्धा वितळते किंवा जळून जाते आणि पृथ्वीसोबतच पृथ्वी तत्व आणि जलतत्व हे उष्णतेमध्ये संपून जातात किंवा सामावून जातात. यानंतर विष्णू भगवान 12 मेघांची वृष्टी करतात आणि संपूर्ण धरती जलमग्न होऊन जाते. यानंतर ब्रह्मदेव धरतीला पुन्हा नवीन बनवतात. धरतीसोबतच वरील भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक, खालील पाताळलोक, नरकलोक आणि संपूर्ण सृष्टी आता नवीन बनवली जाते. यालाच ब्रह्मांडातील ब्रह्मदेवांचा एक कल्पप्रलय म्हणून ओळखले जाते. कल्पप्रलयामधून जे आत्मे आधीच वाचतात ते आत्मस्वरूपात स्थित होऊन निराकारी होऊन कल्पप्रलयाच्या आधीच वरच्या लोकांमध्ये निघून गेलेले असतात. मात्र जे आत्मे ज्यांच्यामध्ये शक्ती नसते ते आत्मे कालाग्नीमध्ये जळून भस्म होतात. वरच्या लोकांमध्ये निघून गेलेले आत्मे जे परम लाईटचे, परम तत्वांचे असतात ते अजून पुरुषार्थ करून अजून वरच्या लोकांमध्ये निघून जातात. या दिव्य आत्म्यामधील काही आत्मे विशेष पुरुषार्थ करण्यासाठी पुन्हा धर्तीवर काही वेळेला जन्म घेतात. यानंतर महाकल्प प्रलयामध्ये ब्रह्मदेवांच्या आयुष्याची 100 वर्षे पूर्ण होतात. असे पहा की ब्रह्मदेवांचा एक दिवस झाला की कल्पप्रलय होतो आणि ब्रह्मदेवांच्या आयुष्याची 100 वर्षे पूर्ण झाल्यानंतर महाकल्पप्रलय होतो. ब्रह्मापुरीमधील एक दिवस म्हणजे या धर्तीवरील 1000 चतुर्युग पूर्ण होतात. अशा प्रकारे ब्रह्मदेवांच्या एका दिवसात अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय होतो. महाकल्पप्रलयामध्ये जेव्हा ब्रह्मदेवांच्या आयुष्याची 100 वर्ष पूर्ण होतात तेव्हा निर्गुण निराकार ब्रह्मतत्व किंवा निर्गुण निराकार शिव ज्यांनी सुरुवातीला हे ब्रह्मांड बनवले होते ते कालाग्नीमध्ये सर्व काही जाळून या ब्रह्मांडाला ब्लॅक होलमध्ये परिणत करते. या ब्रह्मांडामधील जे ब्रह्मज्ञानी असतात, ज्यांना या ब्रह्मांडाच्या आदी, मध्य आणि अंताचे ज्ञान असते, ते या ब्रह्मांडाचे महाकल्प प्रलयाच्या आधीच वरच्या लोकात म्हणजेच महाब्रह्मांडामध्ये निघून जातात आणि त्यायोगे ते महाकालाग्नीमध्ये जळण्यापासून वाचतात. मात्र जे या ब्रह्मांडातील आत्मे असतात ते मात्र कालाग्नीमध्ये जळून खाक होऊन जातात. अशाप्रमाणे हे जे ब्रह्मांड हे तत्व आहे त्यामध्ये ब्रह्मदेवांच्याद्वारे सृजन, विष्णूंच्याद्वारे पालन आणि शंकरांच्याद्वारे विनाश केला जातो आणि अशी अनंत कोटी ब्रह्मांड अस्तित्वात आहेत. अशा अनंत अनंत महाब्रह्मांड म्हणजेच गॅलेक्सीमध्ये अशी अनंत अनंत ब्रह्मांड म्हणजेच सोलर सिस्टम फिरत किंवा अस्तित्वात आहेत. अशा अनंत अनंत परम महाब्रह्मांड म्हणजे युनिव्हर्समध्ये अशी अनंत अनंत महाब्रह्मांड म्हणजेच गॅलेक्सीज अस्तित्वात आहेत. अशा अनंत अनंत ग्रेट युनिव्हर्समध्ये अनंत अनंत युनिव्हर्स अस्तित्वात आहेत. ग्रेट युनिव्हर्सच्या वरती मल्टिव्हर्स अस्तित्वात आहेत. निर्गुण निराकार शिव किंवा ब्रह्मतत्व जे परमधामामध्ये राहते त्याने एका ब्रह्मांडाची रचना केली. निर्गुण निराकार ब्रह्मतत्वाने एक संकल्प केला की मी एकापासून अनेक बनावं आणि त्याच क्षणी हे निर्गुण निराकार ब्रह्मतत्व किंवा निराकारी शिव आकारी रूपामध्ये आले. यांना आपण आकारी शिव किंवा आदिशिव असे म्हणतो. या आदिशिवानी आदिशक्ती देवींची रचना केली आणि हे आदिशिव आणि आदिशक्ती शिवपुरीमध्ये राहतात. या आकारी शिवशक्तींनी एका ब्रह्मांडातील विष्णुदेवांची रचना केली. विष्णुदेवांच्या नाभीमधून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली. ब्रह्मदेवानी त्यांच्या संकल्पशक्तीने 7 परमपुरुष निर्माण केले. या 7 परमपुरुषांनी 7 लोकांची निर्मिती केली. या 7 परमपुरुषांनी आपल्या 7 परमशक्तींच्या मदतीने पुढे स्वतः सृजन करत अनेक आत्म्यांची उत्पत्ती केली. या वारंवार सृजनाच्या प्रक्रियेतून आत्म्यांची शक्ती कमी कमी होत गेली. त्याचमुळे सुरुवातीचे 7 परम दिव्य पुरुष देखील हळूहळू 3 तत्वांमध्ये येत गेले. म्हणजेच परमतत्वांची सृष्टी सुरुवातीला 3 तत्वांमध्ये आली आणि 3 तत्वातील सृष्टी पतन होत होत हळूहळू पाताळ लोकात आली. असे अनंत अनंत ब्रह्मांड बनत गेले आणि विसर्जन होत गेले. महाकाल प्रलयामध्ये आदिशिव आदिशक्ती या निर्गुण निराकारामध्ये सामावून जातात.
मग तो निर्गुण निराकार सूर्यामध्ये प्रवेश करून कालाग्नी निर्माण करून संपूर्ण ब्रह्मांडाला भस्म करून रोमारोमामध्ये सामावून घेतो. म्हणजेच संकल्पाने सृष्टी बनत गेली आणि शेवटी ती विसर्जित देखील होत गेली. या सूर्यामधील कालाग्नीच्या निर्माणाला विज्ञानाच्या भाषेत ब्लॅक होल असे म्हटले जाते. एका सूर्याचा किंवा स्टारचा ब्लॅक होल झाला, ब्लॅक होल झाला असे म्हटले जाते. पुन्हा एखादा नवीन शक्तिशाली तारा नवीन ब्रह्मांडाची रचना किंवा सृजन करतो आणि त्याच ब्रह्मांडातील शक्ती संपुष्टात आल्यानंतर किंवा संपल्यानंतर त्या ब्रह्मांडाला जाळून स्वतःच्या आतमध्ये सामावून घेतो आणि पुन्हा ब्लॅक होल होतो. जेव्हा गॅलेक्सीमधील शक्ती संपते तेव्हा निर्गुण निराकार महाशिव अशा अनंत अनंत ब्रह्मांडांना महाकालाग्नीमध्ये जाळून भस्म करून आपल्या रोमारोमामध्ये सामावून घेतो. या प्रक्रियेला गॅलेक्सीमधील महाकाल प्रलय असे म्हटले जाते. पुन्हा एखादा शक्तिशाली महाशिव अशा अनंत कोटी अनंत अनंत निराकारी शिवांना निर्माण करतो, जे पुन्हा अनंत अनंत ब्रह्मांडांना निर्माण करतात. अशी ही प्रक्रिया सृजन आणि विसर्जनाची चालूच राहते. इथे आपण शिव महाशिव म्हणजेच निर्गुण निराकार शिव महाशिवांच्याबद्दल बोलत आहोत. निर्गुण निराकार शिव किंवा ब्रह्मतत्वाचे सृजन निर्गुण निराकार महाशिव किंवा महाब्रह्मतत्व हे करते. अशीच सृजन विसर्जनाची प्रक्रिया मल्टिवर्समध्ये देखील चालूच राहते. बापूजी म्हणतात की आता तुम्ही असे पुढे जाऊन पाहणारच आहात की काय काय होणार आहे. अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकाल प्रलय की युनिव्हर्सचे सृजन विसर्जन, की ग्रेट युनिव्हर्सचे सृजन विसर्जन, की मल्टिवर्सचे सृजन विसर्जन. आता तर सर्वोच्च परमात्मा किंवा ऑलमायटी ऑथॉरिटी गुप्त वेशामध्ये राहून पूर्ण मल्टिवर्सचा महाकाल प्रलय घडवून आणणार आहे. मल्टिवर्समधील अशा अनंत अनंत ग्रेट युनिव्हर्सचे परिवर्तन होणार आहे. बापूजी विचारतात की या परिवर्तनाच्या प्रक्रियेमधून किंवा महाकाल प्रलयाच्या प्रक्रियेमधून आपण कसे वाचणार आहात? मुलांना बुचकळ्यात पडलेले पाहून ते पुढे उत्तर देत म्हणतात की मी ब्रह्मज्ञानाविषयी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ आधी बघितला पाहिजे. शिवाय ब्रह्मज्ञानामुळे कसा फायदा होतो हा व्हिडिओसुद्धा तुम्ही जरूर बघितला पाहिजे. शिवाय आपले अन्य काही व्हिडिओ आहेत, जसे महाकाल प्रलयातून आपण कसे वाचणार याचे भाग 1 आणि भाग 2. शिवाय आपला अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे की काय भारत वाचेल, भाग 1, 2 आणि 3, तो सुद्धा तुम्ही अवश्य पहा. तसेच अन्य काही व्हिडिओ आहेत, जसे आपण स्वतःला कसे वाचवाल, तसेच तिसरे महाविश्वयुद्ध कसे थांबवता येईल, नकारात्मक वायुमंडळाला सकारात्मकतेमध्ये कसे बदलवता येईल, याचे एका वाक्यात बापूजी उत्तर देतात की आत्मस्वरूप होऊन, आत्मज्ञान ब्रह्मज्ञान घेऊन बेहदचा दिव्य आत्मा होऊन आपण स्वतः आणि इतरांच्या आत्म्यांना देखील जरूर वाचवू शकणार आहोत. बापूजी ठासून सांगतात की इथे आपण अनेक आत्म्यांना वाचवणार आहोत. ते पुढे म्हणतात की जेव्हा तिसरे महाविश्वयुद्ध आपल्या चरम सीमेवर असेल तेव्हा ब्रह्मांड, महाब्रह्मांड, परम महाब्रह्मांड सर्व ठिकाणी महाकाल प्रलयासारखी विचित्र स्थिती निर्माण होणार आहे. या युद्धामध्ये जे अनेकानेक परमाणू बॉम्ब फुटतील त्याने इतका प्रचंड महाकालाग्नी निर्माण होणार आहे की त्यातून कुणालाही वाचणे एरवी अशक्य होऊन बसेल. या अग्नीमध्ये जे जे काही पाच तत्वांचे आहे ते सर्व जळून खाक होऊन जाण्याची भीती राहील. ना पाच तत्वांची शरीरे राहतील आणि ना पाच तत्वांची धरतीसुद्धा शिल्लक राहील. या मृत्यूलोकातील सर्व काही जड आहे, चेतन तत्व आहे तो फक्त आत्मा. हा जो ब्रह्मस्वरूप आत्मा आहे, बेहद आत्मा आहे, त्याला आपल्याला वाचवायचे आहे. त्यासाठी आपल्याला ब्रह्मस्वरूपात, आत्मस्वरूपात स्थित होऊन शिवोहम सर्वोहम म्हणत म्हणत परमशांतीचा जप करायचा आहे. या परमशांतीचे व्हायब्रेशन्स आपल्याला सर्वत्र पसरवायच्या आहेत. यामुळे तुमच्या ऑरामध्ये परमशांती येईल आणि आत्मा परमतत्वांचा, परमप्रकाशाचा होऊन जाईल. आत्मस्वरूपात स्थित होऊन बापूजींच्याकडून परम लाईट घेतल्याने तुमच्या स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर, महाकारण शरीर सर्वत्र परमप्रकाश, परम पॉवर भरून राहील. तुमच्या घरासकट सर्वत्र परमशांतीच्या व्हायब्रेशन्स भरून जातील. तुमची सोसायटी, तुमचा आजूबाजूचा एरिया, तुमचा भारत सर्वत्र परमशांती भरून राहील. आपल्या वायुमंडळात, आपल्या श्वासात सुद्धा परमशांती भरून जाईल. सर्व काही नकारात्मक सकारात्मकतेमध्ये बदलल्याने लोकांना सुद्धा परमशांती टच होईल. जे नकारात्मक विनाशाचे वायुमंडळ आहे ते हळूहळू सकारात्मक परिवर्तनाचे वायुमंडळ होऊन जाईल. परमशांतीच्या ऑराने हळूहळू आत्मा आपल्या मूळ परमप्रकाशाच्या स्वरूपामध्ये येईल. आता आपला आत्मा एकदम निराकार आत्मा होईल. हळूहळू सर्वत्र परमशांतीचा ऑरा असल्याने सर्वत्र परमशांती भरून राहील. प्रत्येक आत्म्यामध्ये आणि त्याच्या व्हायब्रेशन्समध्ये शक्ती येईल. धरतीच्या वरील सात लोक आणि धरतीच्या खालील सात लोक, पाताळ लोक, नरक लोक सर्वत्र परमशांतीचे व्हायब्रेशन्स भरल्याने हळूहळू तिथले वायुमंडळ सकारात्मकतेने आणि परमशांतीने भरून जाईल. सकारात्मक परिवर्तन होत होत हळूहळू सर्वांना परमसुख, परम आनंद मिळेल. हळूहळू आत्मस्वरूपाची सर्वजणांना अनुभूती होईल आणि त्यांचे त्यांचे रचनाकार जे धरतीच्या वरती 500 किलोमीटरवर, कुणी 1000 किलोमीटरवर, कुणी 2000 किलोमीटरवर, तर कुणी 1 लाख किलोमीटरवर आपापल्या आत्म्यांसाठी वाट बघत उभे आहेत. इथे धरतीवर जे वेगवेगळ्या कॅटेगरीचे आत्मे आहेत त्यांना माहिती होईल की आपले रचनाकार कुठे आहेत आणि कोण आहेत.
ते त्यांच्या विमानात बसून उंचच उंच अशा परमधामामध्ये निघून जातील. यापैकी कुणी युनिव्हर्समधून आलेला आत्मा आहे, तर कुणी ग्रेट युनिव्हर्समधून, तर कुणी ग्रेट ग्रेट युनिव्हर्समधून आलेला आत्मा आहे, तर कुणी मल्टिवर्समधून आलेला आत्मा आणि कुणी ग्रेट मल्टिवर्समधून. जिथून कुठून हे सगळे आत्मे आलेले आहेत एलियन बनून, त्यांचे रचनाकार त्यांना पुन्हा UFOमधून घेऊन जातील. UFO म्हणजेच विमान. या सर्वांचे विमान वरती उभे आहे. यासाठी आपला व्हिडिओ पहा, 3 डायमेन्शन टू 5 डायमेन्शन्स म्हणजेच 3D to 5D. आपल्या ब्रह्मांडामध्ये 14 लोक म्हणजेच 14 डायमेन्शन्स आहेत. असेच डायमेन्शन्स गॅलेक्सी किंवा आकाशगंगेमध्ये देखील अनंत आहेत. युनिव्हर्समध्ये पण खूपसे डायमेन्शन्स आहेत. अशा वेगवेगळ्या डायमेन्शन्सपैकी जिथून कुठून हा आत्मा आलेला असेल तिथे तो आत्मा परत जाईल. दुरून आलेल्या आत्म्यांना आपण एलियन्स म्हणतो. तर हे सगळं यापुढे होणार आहे. बापूजी म्हणतात की यातून तुम्ही सगळे कसे वाचणार आहात? या कालाग्नीमधून आत्माच फक्त वाचणार आहे, कारण आता सर्वत्र परमाणू बॉम्ब फुटतील. ते फुटायच्या आतमध्येच आपल्याला सर्वांना जागे करायचे आहे. सर्वांना आत्मस्वरूप बनून ब्रह्मज्ञान घेऊन परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरवून वायुमंडळाला सकारात्मक पद्धतीने बदलले पाहिजे. तर स्वतःला वाचवा, आत्मस्वरूप व्हा, महाकालाग्नीमध्ये जळण्यापासून वाचा, असे आवाहन बापूजी आपल्या सर्वांना करत आहेत. बेहदची Paramshanti प्रत्येक श्वासासोबत म्हणा आणि विचार देखील करा. योग शिकण्यासाठी आणि आमच्याशी जोडले जाण्यासाठी साक्षी बहेनजींचे चॅनल आहे मॉर्निंग मोटिवेशन अँड मेडिटेशन, जे 5:30 ते 6:30 पहाटे या वेळेत चालू आहे. तसेच नाईट मेडिटेशन किंवा रात्रीच्या वेळेला मेडिटेशन करण्यासाठी बापूजींचे स्वतःचे चॅनल आहे, जिथे त्यांचे सुपुत्र अनंतभाई पटेल हे सर्व मेडिटेशन आणि ज्ञान आणि योग करून घेतात. ते रात्री 10 ते 11 या वेळेमध्ये असते. या दोन्ही चॅनल्सना आपण जरूर सबस्क्राईब करा. तसेच अनंतभाईजींचे पॉडकास्ट चॅनल आहे, ज्यामध्ये सर्व बेहदच्या मुलांचे अनुभव दिलेले आहेत, ज्याच्यामधून खूप काही शिकण्यासारखे आहे. ते सुद्धा आपण जरूर सबस्क्राईब करा आणि जरूर बघा. तसेच माजींचे सुद्धा चॅनल आहे माजी की दिव्यवाणी, त्यामधून बेहदच्या ज्ञानाचे अनमोल मोती रोज माजी आपल्याला देत असतात. ते सुद्धा आपण जरूर सबस्क्राईब करा आणि त्यावरील सर्व व्हिडिओज पाहून व्हिडिओजना लाईक, भरपूर शेअर आणि छान छान कमेंट्स करा. बापूजींच्या मराठी चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा. यावर देखील भरपूर व्हिडिओ ज्ञानाचे उपलब्ध आहेत, ते आपण पहा. आणखीन बेहद ज्ञानामध्ये आणि बेहदच्या महाविश्व परिवर्तनामध्ये आपण मोलाचा सहभाग द्या. बेहदच्या बेहदची परम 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 महाशांती होत आहे.